आई भवानी मंदिर व प्रतापगड नवरात्र उत्सवासाठी होत आहे सुसज्ज. तर यावर्षीचा मशाल महोत्सव 27 सप्टेंबर शनिवारी kille Pratapgarh येथील नवरात्र उत्सव हे तमाम शिवभक्तांसाठी प्रतिवर्षीचे मुख्य आकर्षण आई भवानीचे व छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन प्रतापगडवरील कार्यक्रमात सहभागी होणे ही मोठी पर्वणी असते. यावर्षीचा नवरात्र उत्सव 22 सप्टेंबर घटस्थापना ते 2 ऑक्टोबर दसरा असा असणार आहे. या कालावधीमध्ये प्रतापगड येथे सातारा जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा यांसह मुंबई, पुणे, ठाणे व उर्वरित महाराष्ट्रभरातून रोज हजारोच्या संख्येने भाविक गडावर दाखल होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज श्रीमती कल्पना राजे भोसले व खासदार उदयनराजे भोसले नवरात्र उत्सव काळात गडावर उपस्थित असतात. प्रतापगडवरील गडकरी संपूर्ण कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी स्वच्छता, साफसफाई, सजावट यामध्ये मागील 15 दिवसांपासून व्यस्त झाले आहेत. हस्तकला केंद्र मालक व ऐतिहासिक खेडेगावचे प्रणेते प्रतापगड येथील चंद्रकांत अप्पा उतेकर यांच्या संकल्पनेतून होणारा ऐतिहासिक सोहळा मशाल महोत्सव यावर्षी 27 सप्टेंबर रोजी संपन्न होत आहे. यावेळी प्रतिवर्षीप्रमाणे प्रचंड गर्दी गडावरती असणार आहे. याचे उत्तम नियोजन सर्व गडकरी यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. झंझावात न्यूजसाठी प्रतापगड महाबळेश्वर प्रतिनिधी शिवाजी उतेकर.